एक मिनिट इकडे. आज या ठिकाणी या वर्षीच्या आपल्या श्री भगवंताच्या महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या स्टेजचं पूजन आणि त्याचबरोबर या वर्षीच्या कार्यक्रमाची पत्रिका, त्याचं प्रकाशन असा संयुक्त कार्यक्रम आपण या ठिकाणी आज आमच्या मार्गदर्शक, या महोत्सवाचे मार्गदर्शक, तालुक्याचे आमदार आदरणीय राजभाऊ राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते आणि देवस्थानचे अध्यक्ष बोडूक दादा, त्याचबरोबर आमच्या महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष आणि त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळी, सगळे सन्माननीय सदस्य, देवस्थानचे सगळे सदस्य, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी त्याचा शुभारंभ होतोय. तेव्हा या कार्यक्रमासाठी आवर्जून आदरणीय भाऊ उपस्थित राहिले त्याबद्दल सुभाष शेठ लोढा यांनी त्यांना या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावं अशी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर देवस्थानचे अध्यक्ष श्री बुडुकदादा उपस्थित, त्यांचा सत्कार आमचे सन्मान्य उपाध्यक्ष महोत्सव समितीचे आसिफभाईंनी करावा अशी त्यांना विनंती आहे.
मठपतींचा वाढदिवस.
पत्रकार संदीप मठपती, या या या.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संदीपच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यानंतर भाऊंच्या हस्ते आणि सगळ्या मान्यवरांच्या हस्ते.
आप्पाचा वाढदिवस.
आप्पाचा घ्या, आप्पा या या या.
या म्हणणं या.
राहू द्या बुके तसं. आप्पा या भाऊकडे.
हे आता भाऊंच्या हस्ते प्रकाशनाचं केलं जातं.
सगळे मान्यवर.
तुम्ही एक घ्या.
द्या की गणेश सर.
सोडा.
भैया, इकडे या पुढे तुम्ही.
दोघा दोघा. संतोष पुढे ये, संतोष पुढे ये. बघा. संतोष इकडे या.
हा, 14 ते 21.
वाचायला.
2 मिनिटं दाखवा.
अंबरीश्वर श्री भगवान. दिसतंय ना फोटो घ्या मुलगा, एक फोटो घ्या.
फोटो घेतला.
मागे मागे.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत, ग्रामदैवत श्री भगवंतांच्या महोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी आपण या ठिकाणी <clears throat> विविध कार्यक्रम आयोजित करतो आणि 7 दिवस जवळपास हा सप्ताह आपण या ठिकाणी करत असताना याही वर्षी अत्यंत थाटामाटामध्ये हा भगवान महोत्सव आपण साजरा करतोय. आणि हा महोत्सव साजरा करत असताना सर्व भगवान भक्तांनी यामध्ये हिरिरीनं भाग घ्यावा अशी या ठिकाणी सुरुवातीला मी संपूर्ण भगवान भक्तांना नम्रतेची विनंती करतो. बार्शी तालुका, त्याचबरोबर आसपासचा मराठवाडा, त्याचबरोबर भगवंताला मानणारा सर्व महाराष्ट्रातील, देशातील सर्व भक्तगण या भक्तांनी या महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि महोत्सवाची शोभा वाढावी अशी विनंती मी भगवान महोत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी अध्यक्ष सुभाष शेठ लोढा, त्याचबरोबर भगवान देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय बुडुकदादा, सर्व त्यांचे ट्रस्टी, भगवान महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष शेठ लोढा, उपाध्यक्ष आशिबाई रावसाहेब, सर्व या भगवान महोत्सव समितीतील सर्व सदस्य आणि पूर्ण वेळ योगदान देणारे सर्वच मंडळी, तुम्ही सर्व पत्रकार बांधव पण आपल्या ग्रामदैवताची फार मोठी सेवा करताय आणि सर्वांनीच हा महोत्सव सुंदर करण्याकरता सर्वांचा सहभाग असणं आवश्यक आहे. जे वर्गणीदार आहेत, दरवर्षी वर्गणी ज्यांच्या वर्गणीवरती हा महोत्सव साजरा होतो, अशा बार्शीतील सर्व भगवान भक्तांनी या ठिकाणी महोत्सव समितीला सहकार्य करावं अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. दरवर्षीप्रमाणे महोत्सव साजरा करत असताना भगवंताच्या आशीर्वाद काहीच कमी पडत नाही. दरवर्षी काही ना काही शिल्लक या ठिकाणी राहते, निधी राहतो.
बार्शी नगरपालिकेच्या वतीनं पण 10 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. आज आणखीनही आमचे काही सहकारी मित्र, आम्ही स्वतः असेल, सगळेजण मिळून कुठलाही निधी या ठिकाणी कमी पडणार नाही. मग व्यक्तिगतरित्या आम्ही असेल किंवा आमचे सगळे सहकारी बांधव असेल, कुठलीही त्रुटी राहणार नाही, कमतरता कुठली भासणार नाही. दरवर्षी भगवंतांनी मी मग सांगितल्याप्रमाणे एवढा जवळपास आता गेल्या संपूर्ण 5 वर्ष झाला आपण हा महोत्सव करत असताना जवळपास आता एक जवळपास एक 12 लाख शिल्लकच राहिले. अशा रीतीनं तो काही निधी यांना आणखीन लागणार निधी सर्वांनी द्यावा. या ठिकाणी देवस्थानाला मी विनंती करणार आहे दादाला की सर्वांच्या वतीने दादा एक अशी एक ठोस तरतूद आता देवस्थानकडनं पण करून ठेवावी की जेणेकरून कधीच हा महोत्सव, मित्रांनो मी एवढं सांगतो की राजकारण काल होतं, आज आहे, उद्या असेल असं नाही दादा. म्हणून माझी नम्रतेची विनंती, मी तर अखंड माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत भगवंताचा सेवक म्हणून काम करेन, परंतु ही जी आपण आता पायंडा पाहिलेला आहे ते सर्वांनीच या ठिकाणी बार्शीकरांना सहभाग घ्यावा. कारण आपल्या सगळ्याला बार्शीकरांना माहीत आहे की भगवंत तीर्थक्षेत्र म्हणून पण आपण या ठिकाणी मान्यता घेतलेली आहे. आज आपल्याला राज्य शासनाकडनं जवळपास 300 कोटीच्या आसपास निधी या ठिकाणी प्राप्त होणार आहे आणि संपूर्ण शहराचं सगळं रूप बदलणार आहे. आपण मागं मी सांगत होतो की भक्तनिवास, त्या भक्तनिवासाला पण आपण 9 कोटीचा निधी आणलेला आहे. आचारसंहिता झाली की तेही काम चालू होणार आहे. त्याचबरोबर आणखीनही भक्तनिवास होणार आहेत की पंढरपुरा सारखं या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांना राहण्याकरता, कारण आपण पाहतो की जाताना सगळ्या दिंड्या बार्शीतूनच जातात मराठवाड्यातल्या, येताना सुद्धा एकादश त्या ठिकाणी आणि द्वादश या ठिकाणी वारकरीची अडचण होत असायची, मंदिरामध्ये जागा कमी पडत असायची. त्यामुळं आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपण भक्तनिवास करतोय आणि विविध सगळ्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर करून आपण तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून एवढं मोठं स्वरूप आज भगवंताच्या या ठिकाणी या नगरीमध्ये होत असताना याचं महत्त्व बार्शीकरांनी आणि खास करून व्यापारी बांधवांनी ओळखणं गरजेचं आहे. कारण ज्या शहराला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त होतो, आता उदाहरणार्थ पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, त्या शहराची त्या तालुक्याची फार मोठी भरभराटी होत असते आणि त्या ठिकाणी पर्यटनाच्या निमित्तानं किंवा देवदर्शनाच्या निमित्तानं अखंडपणानं गर्दी असते आणि गर्दी झाली की त्या शहराचं त्या तालुक्याचं अर्थकारण वाढतं आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यापारी बांधवांना फार मोठा आशीर्वाद ह्याच्यातून मिळणार आहे. त्यामुळे त्यांनीही या ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो. आज या ठिकाणी या निमित्तानं दिनांक 14 पासून हा महोत्सव सुरू होते. त्या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू गुरुबाबा महाराज औशेकर यांचं चक्री भजन, या चक्री भजनाच्या माध्यमातून सायंकाळी 5 वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर 14 मे 7 वाजता या ठिकाणी सप्तरंगी महाराष्ट्र सांस्कृतिक संगीत दर्शन हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. बुधवारी 15 तारखेला या ठिकाणी बिपिन सचदेवा म्युझिकल नाईट हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. 16 मे रोजी या ठिकाणी नियम व अटी लागू हे मराठी नाटक या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर 17 मेला मर्डरवाले कुलकर्णी हा या ठिकाणी नाटक होणार आहे. त्याचबरोबर 18 मे रोजी जल्लोष सेलिब्रिटीचा हे नाटक होणार आहे. त्याचबरोबर 19 मेला जे आपल्या बार्शीतील सर्व अत्यंत हौशी कलाकार असतात, कलावंत आहेत, त्या कलावंताला आपण या ठिकाणी तालुक्यातले कलावंत म्हणून या ठिकाणी आपण त्यांना प्रोत्साहन देतो. तो त्यांचा सर्व कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर सोमवारी 20 मे 2024 रोजी दुपारी 12 ते 3 मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसाद चा मोठा कार्यक्रम मॉडेल हायस्कूल या ठिकाणी होणार आहे. जेवढीही मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्या सर्वांना महाप्रसाद या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर 4:30 ते 6 बोधले महाराजांच्या माध्यमातून आपण दिंडी जी सकाळी घेत होतो ते प्रचंड ऊन आहे, उन्हाची तीव्रता पाहून आपण जरा हा कार्यक्रम दुपारून 4:30च्या पुढे आयोजित केलेला आहे. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी
सहाला ठेवलंय, 6:30 पहाटे कीर्तन आहे.
हां, एक 6 वाजता तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे संध्याकाळी, जेणेकरून दिवसाचं ऊन पाहता कोणाला तर अडचण येऊ नये म्हणून आपण तो निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर सकाळी पहाटे 4:30 ते 6 20 तारखेला बोधले महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आहे. त्याचबरोबर मंगळवार दिनांक 21 मे 2024 सायंकाळी 7 वाजता शोभेचे दारुकाम आताशबाजी या ठिकाणी भगवंत ग्राउंडवरती आपली होणार आहे. आणि हे जे स्पॉन्सर आहेत शिवशक्ती बँकेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे हे फायनान्स किंवा सहकार्य त्यांचं असणार आहे. अशा रीतीनं हे सगळे 14 ते 21 तारखेपर्यंत अत्यंत देखणे असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. तरी सर्व भक्तजनांनी बार्शी तालुका संपूर्ण देशातील भगवंताच्या भक्तांनी या कार्यक्रमामध्ये अत्यंत उत्साहामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून सगळे माझे पत्रकार बांधव आहेत, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आपल्या शेवटी देवाची प्रसिद्धी करणं किंवा देवाचं महत्त्व हे सर्व महत्त्व आपणही आज संपूर्ण देशभरामध्ये जगभरामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून जाते. हे त्या ठिकाणी फार मोठं आपल्याकडनं सहकार्य अपेक्षित आहे आणि आपण कराल. आपण ही भगवंताची भक्तच आहेत. कारण आपण पाहतोय की जे भगवंताचं मूळ स्थान आहे, जे दशावतार आहे की त्या दशावताराचं मूळ स्थान बार्शी आहे. जगाच्या पाठीवरती एकच मंदिर आहे. हे महत्त्व संपूर्ण जगभरामध्ये पसरावं या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना YouTube, electronic media, print media या सर्वांना विनंती करतो. आणि हा कार्यक्रम सुंदर व्हावा याकरता मी भगवंताचे आशीर्वाद मागून माझे दोन शब्द संपवतो.
वर्षानुवर्ष हा भगवंत महोत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालला आहे आणि हा लोकोत्सव होत चाललेला आहे. परंतु ज्या पद्धतीनं येरमाळा, तुळजापूर, अक्कलकोट किंवा पंढरपूरची यात्रा भरते, तर त्या धर्तीवरती हा भगवंत महोत्सव आपल्याला करता येईल का आणि त्या संदर्भात काही आपल्याला नवीन उपाययोजना करता येतील का?
याकरता तुमचीच मदतीची फार मोठी अपेक्षा आहे मला. मी आता सांगितलं की जे मूळ भगवंताचा अवतार आहे, हे आपलं स्थान आहे, ते दशावताराच्या अगोदरच आहे. मूळ जे ब्रह्मा, विष्णू, महेश जे विष्णू आहेत ते मूळ या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. त्यामुळेच आपण हा प्रकट दिन करतोय. आणि हे सगळं महत्त्व आपण सर्व प्रसिद्धीच्या माध्यमातून सर्वांसमोर आलं. निश्चितपणाने या ठिकाणी गर्दीचं स्वरूप तर आता झाले, आपण पाहताय की प्रचंड याकरता गर्दी असते. हा महोत्सव अधिकाधिक वाढत चाललेला आहे आणि आपल्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा सुद्धा या गर्दीची संख्या पाहूनच या ठिकाणी मिळतोय. आणि आपल्याला पण माहिती असेल की आपण भगवंताची भक्ती करतो, सेवा करतो, त्यामुळे बार्शीमध्ये बदल पण घडत चाललेला आहे. आज बार्शीमध्ये शेतीच्या पाण्याचा विषय असेल, शहरातल्या पाण्याचा विषय असेल किंवा ज्या MIDCतनं कारखानदारी असेल किंवा व्यापारवाढीचा विषय असेल, शिक्षणाचं महत्त्व आहे, वैद्यकीय क्षेत्रातलं महत्त्व आहे, व्यापारपेठ मजबूत होताना दिसते. हे त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय काही घडत नसतं. त्यांचा आशीर्वाद माझ्यासारख्या भक्ताला आहे. माझ्यासारखा भक्त या ठिकाणी त्यांच्या चरणी सेवा करतोय, तर सगळ्यांनीच करावी अशी माझी या ठिकाणी अपेक्षा. आपोआप गर्दी
म्हणणं सुद्धा बरोबर आहे भाऊ, कारण कसं आम्ही आता 35 वर्ष सेवा करत सगळेजण. आधी भैया कसं होतं, आम्ही मंदिरात खूप इच्छा असायची, आम्ही मर्यादा होत्या, आम्ही मंदिरातच करायचं. हा ज्या भाऊ आला, राजाश्रय मिळाला, राजा आला, त्यामुळं आता मोठा उत्सव व्हायला लागला आणि वाढता वाढता वाढून निश्चितच एक दिवस आपल्याला येरमाळ्यासारखं अक्कलकोटसारखी जत्रा होईल तशी भगवंताला प्रार्थना आहे.